गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. सगळे जण म्हणा म्हणा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
लसण नाही बे, चल ना तिकडं समोर ते तिथून टाकू. चल, तिथून विसर्जन करू समोरून. चल चल चल.
बाबा, आई बा, आई बा, तिथून बाया बा कशा पाहून राहिल्या. बाहेर येऊ दे ना सोबत. बाबा, बाहेर येऊ दे ना. का होते बाया आल्या तर?
काही होत नाही, काही नाही होत. बाया आल्या तर येऊ दे बायाले. पण लहान लहान लेकरं सोबत राहते का नाही तर पडायची भीती वाटते. हेच तर आपला घनश्याम तर पोरगा आलं मागं लागून. हे काय मांग आहे सर्व्यात, मग त्याला मागं ठेवलं. राहू दे बायाले. सूरज, चल आपणच करून घेऊ आता. तसंही बी आपण विसर्जन करून राहिलं, बायाचं कोणतं काम आहे मग आता? घरी केली ना ते ना पूजा गिजा, डान्स गिन्स, नाचणं नसणं, कुदणं कादणं झालं ना मग आता त्याचं. चल चल, टाकून देऊ तिकडून. चल बरं, विसर्जन करू. चल लवकर लवकर चला बरं.
हो, आवरा बे, कार्यक्रम आवरा बे, पटापट चला बे, चला विसर्जन गणपती बाप्पाची तो विसर्जन करून देऊ, चला. बरं बा, चला.
काय रे, अय पाय की घसरण रे, आरामशीर घेता रे बाबू. ए सूरज, घनश्याम, आरामशीर घ्या रे दोघाही जण. हा ए श्यामे, श्यामे, तू मागं राय, मागं राय, ते त्याला जागा होऊ दे, मागं राय तू.
काकाजी, मी काही नाही करू राहिलो, मी त्याच्यावाला मागून होऊन राहिलो तिकडून टाकासाठी. पायऱ्या आहे ना काकाजी इथं, तुम्ही काय टेन्शन घेता? तर पायऱ्या आहे. काकाजीचा भल्ला जीव आहे सूरजमध्ये. हा लहानसा थोडी आहे सूरज, एवढा मोठा झाला ना, त्याला माहित आहे ना, पोहते ना ते, पोहता येते ना जी काकाजी, सूरजले पोहता येते ना, तुम्हाला माहीतच नाही का? आम्ही पोहत होतो ना याच्यात.
अरे हो का, पोहता येते का सूरजले, पोहता येते का?
मग नाही तर काय. आजी काकाजी, टेन्शन नका घेऊ, बरोबर बरोबर हे करतो विसर्जन, बरोबर बरोबर करतो. गणपती बाप्पा मोरया, बोला रे, बोला रे, पटकन बोला. गणपती बाप्पा मोरया.
भाऊजी मोठे नारे लावते बा.
गणपती बाप्पा, तुम्ही तर चालले, हा पुढच्या वर्षी लवकर येजा आणि तोपर्यंत मला पोरग पोरगी काय होते तर उद्या मस्त व्यवस्थित उद्या, हा रोशनी तर व्यवस्थित उद्या, हा डिलिव्हरी गिलिव्हरी, हा हेच मागणं आहे मायवालं तुमचं, माय लेकरू बायको व्यवस्थित ठेवा. हा गणपती बाप्पा. अरे आरामशीर घ्या, आरामशीर घ्या, आरामशीर टाका. चालले चालले, अंदर चालले गणपती बाप्पा, अंदर चालले. ते काय मुंडकत दिसून राहिलं आता. चालले चालले, अंदर चालले. पाणी लय गहिरं आहे रे. हा हो रे सूर्या, पाणी लय गहिरं आहे वाटते.
अबे पाणी चांगलं आहे बे, यावर्षी पाऊस लय झाला इकडं, पाणी चांगलं आहे इकडं. पाय जा बे, पाय गिय, यावर तर झालं असन तर जाते आता गणपती.
आपल्या गावातले लोक ना भल्लेच आहे, अतरंगीच लोक आहे ना घनश्याम भाऊ? हा <laughs> आपण लहान लहान असल्यासारखेच करते. हा आपण पोहतो मस्त आणि आपण काही खरंच पडणार आहे का? हा काही पण. गेले का गणपती? मुंडकं दिसत आहे ना बे, ते का मुंडकं दिसत आहे, अंदर जायचे आहे, ते मुंडकं दिसून राहिलं. हा, आता चालले, आता चालले, आता चालले. चल चल घरी जाऊ आता. चला चला घरी चला आता, चला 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 घरी जाऊ.
गेले गणपती अंदर. हे सूरज काय करून राहिला तिथं?
निर्मल भाऊ, हे सूरज पहा बरं, सूरजला आवाज द्या, येऊन नाही राहिले, टक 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 पाहून राहिलं काय म्हणतं.
चला निर्मल भाऊ, लवकर लवकर घरी.
पाहून रे सूरज रे, काय झालं रे?
अरे सूरज काऊन मांग आहे? काऊन रे सूरज, काय झालं रे? तू काऊन असं पाहून राहिले एकसारखा? काय झालं? नदीत काय तुला हंडा गिंडा सापडला का? अबे काही बोलतो का बे बाहेर तोंड्या? मी विचार करून राहिलो का मस्त पोहू का बा, पाणी मस्त दिसून राहिलं, आंघोळ करायची इच्छा होऊन राहिली, तो विचार करून राहिलो मी. पण बाबा आहे, बाबा बावरन मायावर. बाबा एक तर मला माहित आहे ना, विसर्जन करायच्या वेळेस कसं थांबजो पाहिजो पाहिजो थांबजो चालू होतं बाबाचं. मला असं वाटू राहिलं का मस्त पोहावं खरं.
ए चाल घरी लवकर चाल, आई वाट पाहून राहिली, चाल लवकर घरी, घरी चाल. अगं काम करायचं पोहतो म्हणते, घरी आंघोळ करून घ्यायचो चार पाच वेळा, चल.
बाबा आलो आलो आलो. का बहीण माय बी पोहायला भेटत नाही, एक तर वेळ भेटत नाही कामाच्या ना. आता विसर्जनाला आलो तर थोडंसं वाटते असं मस्त मोकळं मोकळं पोहावं म्हणून, पण बाबा मागं लागले, कसं करावं श्याम्या? जा तुम्ही बाबा, आम्ही येतो, जा.
अबे तू नाही म्हणलं ना, चाल म्हटलं सूरज तुले. अगोचा कारभारपणा करून ठेवशील तिथं. हो ना, घेणं ना देणं, चाल घरी लवकर.
आजोबे पडशील ना, एवढा काटावर काय उभं राहायचं तर पडशील ना, ये इकडं. चल जाऊ दे घरी, चल. नाही म्हणते चल चल, कधी बी येऊ चल. एक तर पाणी लय गैर आहे, बिन फालतूचं हे होईल, खोल आहे ना बे पाणी लय. चल चल घरी सूर्या, चल बरं घरी चल, मग कधी येऊ आपण.
बाबा तर चालले गेले आणि हे भाऊजीला मोठे कारस्थान सुटून राहिली इथं पोवाचं. अगो काही पण, हे पाणी किती खोल आहे, एवढ्या खोल पाण्यात लोक दुरूनच विसर्जन करून राहिले. नाही भाऊजी काहून असे करून? भाऊजी चालाजी घरी.
माय तुझी सासू कुठे गेली हो बबिता? दिसून नाही राहिली. हा एवढे बाया त्या घरी येऊन बसले आणि तुझी सासू कुठे आहे हो? आ, असली तर येते ना, कुठे आहे हो? अमाय बाई झोपले ना होत्या, निर्मल बाई झोपले ना. मग पिंकीच्या मांग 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 होते नुसते, थकून गेले, पाय गे दुखले असून त्याचे, दुखले ओ माय दुखले ओ माय करते बापा, आणि झोपून गेले ठेवाले. अन काय म्हणते पिंकी झोपली ते आजी जोड. हो का, बरं आहे बरं आहे.
माय बाई लय सुनं सुनं लागते वा आता. हा 10 दिवस मस्त दणदण दणदण होतो हा, आणि आता लय सुनं सुनं लागते.
हो ना बाई, 10 दिवस मस्त वाटे हो गणपतीच्या निमित्तानं का होईना, पण एकमेकसोबत बोलणं, आरती करणं, आ गप्पा गोष्टी मस्त चालू होतं बाई. आता आपापल्या घरी राहा आणि स्वयंपाक पाणी करा आणि खा. आता उद्यापासून लागलं बाई कामच काम कामच काम. नाही चंदा नाही दिसत हो, चंदा कुठं गेली तर? चंदा नाही दिसत. अहो चंदा गेली ना वा तिच्यावाल्या भावजाईले सोडायला गेली ना चंदा. मग चंदा गेली ना तिच्या भावजाईले सोडायले. पण जेवण करायच्या वेळेस तर दिसले हो मला. हा आपल्यासोबत जेवण करायच्या वेळेस तर होते हो. आणि गेली बी लगे. आणि ते तर उद्या जाणार होती वाटते ना. नाही बाई, चंदाचा भाऊ आला ना वा. गाडी आणली त्यानं कोणाची, त्याची गाडी तर गेली वाटते चोरीले, तेव्हापासून घेतलीच नाही म्हणते. कोणा तरी गाडी आणली वाटते गावातून आणि चालली वाटते, तर ते सारखं लागली गेली चंदा. माय बाई हो का. अहो मी काय म्हणत होती तुम्हाला, एक काम होतं. आता सगळ्याचे सगळे इथं बसले आहे तर एक विचारू का तुम्हाला? विचार ना निर्मला बाई, काय झालं?
मी म्हणलं बिशी व बिशी बिशी टाकाव का म्हणलं. आता मागची तर खतमच झाली, 2-3 महिने झाले टाकली नाही, तर आता बिशी चालू करू म्हटलं आपण. आ कराव का, काय म्हणता तुम्ही? हो बाई, माय बी मी बी म्हणत होतो बिशी टाकू बा म्हणून. निदान बिशीच्या निमित्तानं पैसे तर राहते बाई, काही नाही काही जवळ हो बाई. निर्मला बाई, मी तर टाकतो बाई बिशी.
मी टाकतो, मी टाकतो निर्मलाबाई, मी टाकतो. किती कितीची? 1000 रुपयाची? अहो यावेळेस जास्त ठेव ना, 1,500-1,500ची ठेव ना.
हो वा निर्मलाबाई, 1,500-1,500ची ठेव ह्यावेळेस, 1000 रुपयाची नाही मग बाया बी कमी असल्या ना तर थोडे जास्त पैसे येते ना. 1,500-1,500ची ठेव ना. तू नाही टाकत का गंगा? बोलून नाही राहिली काही. टाकतो व, टाकतो ना मी बी, पण 1,500 जास्त नाही होत का हो आणता? 1,500-1,500, 1000 रुपये जमते बाई माझ्याकडून. 1,500-1,500 म्हणजे लय होते ना. मग नाही तर काय, माय बी तेच म्हणणं आहे, कोणाकडून जमते 1,500, कोणाकडून नाही जमत. 1000-1000 रुपये टाक ना, 1000 रुपये होते ना, मग कसे जुडते 1000 रुपये. आता कोण देऊ शकते 1,500, कोण नाही देऊ शकत, तर म्हणून 1000 रुपये ठेवा. ज्याले जास्त पाहिजे त्यांना दोन बिशा करा त्याच्यावाले, म्हणजे दोन बिशा टाका त्याच्या दुसऱ्या नावावर, समजा नाव बदलून दोन बिशा टाकून द्या डबल डबल. नाही बाई, मी तर एकच टाकतो बाई, 1000 रुपयाची असो का 1,500ची असो, माझ्याकडून एकच होते बापा. मी नाही टाकत बाई भिशी व, मी नाही टाकत बापा. माय काऊन हो, काय झालं अंजनी बाई, काय झालं? लय मांग लागून राहते बिचारे, कधी काम लागते कधी नाही लागत, उन्हाळ्यात लयच जड जाते व. म्हणून मग का नाही मी पाहतो बापा, मी विचार करून सांगतो याच्यावाल्या अरुणच्या बाबाले. होते ना कसं, असं नाही तसं होते ना. आता महिन्याचे हजारही नाही भेटत तुले, महिन्याचे हजारही नाही राहील त्याजवळ. राहते हो, पण काम येते ना 17 घरी मग निर्मलाबाई, म्हणून म्हणलं. विचारून पाय एक वेळ आनंद भाऊले विचार काय म्हणतात आणि टाक. बाया कमी आहे, 1000 रुपये काय होत नाही का म्हणून तर 1000 रुपयेच म्हणलं मी, 1,500 नाही म्हणलं. 1000 रुपये टाकू, काही नाही होत, होते कमी जास्त, घेत जा इकडले तिकडले, काही तेवढं हे नाही. आणि काय उन्हाळ्यात लागते ना कचरा काडी हे ते, आताच जमा करून ठेवायचे मग काही. अंजनबाई टेन्शन नका घेऊ तुम्ही, टेन्शन नका घेऊ, होते होते 1000 रुपये काय एवढी मोठी गोष्ट होते ना, होते महिन्याचे 1000 रुपये. आपण बाई नाही जुडू शकत तर काय जुडू शकत? 1000-1000 रुपये लपून लपून हे ते करायचं, याच्यातले त्याच्यात, त्याच्यातले त्याच्यात, किराण्यातले तर याच्यातले त्याच्यातले करायचे जमा. त्या निमित्तानं तरी आपण जमा तरी करतो, एखादी भिशी जर असली मागं लागून तर, नाही तर असे तर जातेच आपल्या घरात. हो बापा, बरोबर तर आहे व, हा बरोबर तर आहे. अशा निमित्तानं पैसे तरी आपण जुडून ठेवतो, नाही तर सारेच्या सारे चालले घरात, घरातच जाते बाप्पा सगळे. मी तर टाकतो बाई भिशी. अंजनी म्हणे बाई काही नाही होत, टाका, काही नाही होत, तुमच्या म्हातारपणी कामी पडते. अमाय <laughs> गंगा कासच बोलते हो. <laughs> आता कोणती म्हातारी वाची राहिली हो, मी तर जेव्हा नाही काय हो गंगा. <laughs> म्हातारपणी म्हणजे तिचं असं म्हणणं आहे का एकदम म्हातारं झाल्यावर कोणी पोरं बारं नाही करत तर काम येते बा, तेच बँकेत टाकायचं असं होय. असं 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 आहे का? बरं बापा ठीक आहे, मग टाकतो, मग टाकतो, लपूनच टाका लागन मला, अरुणचे बाबा नाही म्हणत नाही तर.
मग नाही तर काय, लपून टाकायची, त्यात काय आहे एवढं?
बसा बा, चाय मांडतो मी आता, आल्यास आहे तर. जेवण खाऊन झालं, सर्व झालं, विसर्जन झालं, आता थोडंसं थोडं थोडं चाय पाहिजे बाई, बरं वाटन, चायची तलप आहे तर. मांड, मांड बबिता, तुले आज कोणी नाही नाही म्हणणार चायसाठी. मांड, सगळ्यालाच वाटून राहिलं चाय घ्या बा म्हणून, मला वाटून राहिलं. मांड. दूध गीत आहे का? आ? आहे व? आहे ना बाई, दूध गीत आहे, मांडतो. बसा बसा, माझ्या सासूईसाठी मांडा लागन, आवाज द्या लागन त्याले, बसा. येऊ काय हो मी अंदर बबिता, येऊ? आमाय बाई, काऊन वा? माझ्या घरी येऊ नाही येत का तुम्ही घरात अंदर? हा, ये ना, त्यात काय, ये. बसा हो, मले बोला चालाले होते. चाल, चाय तू गाडजो, मी चाय बनवतो पटकन, चाल.
आई उठवा जेवाले, अय आई उठवा, आई.
काय रे बाबू? अरे लय कंबर अकडली रे बाईवाली सागर, लय कंबर अकडली रे. ते इंजेक्शन कायचं दिलं न कायचं नाही तर त्याने बी बरं नाही वाटून राहिलं रे सागर. आ, तो येऊन राहिला का डॉक्टर, येऊन राहिला का? ते बाप बोलला ना त्या डॉक्टर सोबत रे फोनवर, तो येऊन राहिला होता ना, आलाच नाही का रे अजून? आम्हाला उठताही नाही येऊन राहिलं, बसताही नाही येऊन राहिलं, काहीपर्यंत नाही रे ना रे तुम्ही मला उठवान बसवान. कधी येते रे डॉक्टर?
तो डॉक्टर येत नाही म्हणे, येत नाही म्हणे तो डॉक्टर. तर बाबा कनी त्याच्याजवळ पेशंट आहे म्हणते. त्या दिवशी ते तू जास्तच पडली म्हणून आले तरी त्याच्याजवळ पेशंट आहे वाटते, तो येत नाही म्हणे, इकडंच घेऊन या म्हणे तुमच्या आईले. तर बाबा कनी ऑटो आणायला गेले. तू म्हणून तर म्हणलं गोळ्या गिड्या घ्या लागन, इंजेक्शन घ्या लागन, तर तू जेवून घे थोडंसं. मी राणी स्वयंपाक बनायला लावला.
बरं बाप्पा, भूकही लागली रे मले, भूकही लागली. सकाळपासून ते चायच्या पाण्यावरच आहे रे सागर. झालाच नाही का रे त्या बायकोचा स्वयंपाक? केलाच नाही का तिनं अजूनही बी? आ, मी बिमार आहे म्हणून, आ, पडली म्हणून, मला लागलं म्हणून असा फायदा उचलते का तुझी बायको? आ, लवकर लवकर करायची तर तर ठेव ना म्हणा कामात.
हे पाय आई, तू हे अशीच बोलतो, अशीच बोलतो. त्या घाईनं तर तिनं लवकर स्वयंपाक केला. आता वाजलेच किती व? हा, 9 तर वाजले. सकाळी तुनं चाय ब्रेड खाल्ली, चायच्या पाण्यावर आहे म्हणतो मले. चाय ब्रेड खाल्ली, राणी नसतं तुला आणून दिली चाय ब्रेड. चाय ब्रेड खाल्लंय बी तुनं. आणि आता स्वयंपाक त्या घाईनं लवकर बनवून राहिली, तरी पण तू तिलेच म्हणतो आई, आई अशी नको बोलत जाऊ हो तिच्यासोबत, अशी काय बोलतो एकदमच निवय.
आता तुझी बायको मायावाल्या खाण्यापिण्याकडे लक्ष ठेवते का रे? हो रे सागऱ्या, आ, मी ना काय खाल्लं काय नाही खाल्लं हे सांगते का आता तुले? हे सांगते का रे? आ?
ते नाही सांगत मला काहीच, ते काहीच नाही सांगत. मी तिकडं हॉलमध्ये बसून होतो, तर तू इथं आणून आणताना दिसली मध्ये ते. मग आणि वापस गेली स्वयंपाक करताना. ते काय नाही सांगते, ते नाही सांगत. चल उठ बरं तू, उठून बस, जेवण करायला आणतो मी. उठ, ये लवकर. आणि बस, बस, मी जेवण घेऊन येतो आणि मग गोळ्या घेऊन घेतो आणि मग ऑटो येते आणि ऑटोत बसून चल मग माझ्यासोबत. बाबा नाही येत म्हणते, बाबाला काम आहे तर बाबा येत नाही म्हणते, मलाच घेऊन जावं लागते तुला. आणि मी सुट्टी टाकली कॉलेजमध्ये. चल.
ए पोट्टा आहे म्हणून बरं आहे, ए पोट्टाचे ना ते देते तरी, ते राणी करून तरी राहिली, नाही तर काय कोण केलं असतं मायवाला खरंच.
घे, जेवून घे ना, बडबड नको करू, घेऊन घे जेवण हे. घे, जेव बरं, जेव पटकन, मग ऑटो येईन तर मग हे नाही होईन, थांबवता नाही ते ऑटोवाले, त्याला सवाऱ्या राहते. घे बरं, लवकर लवकर जेव आई.
अरे एवढं मोठं कायले आणलं रे बापा, कायले आणलं एवढं मोठं सागर तू ना, माझ्याकडून होईन तरी का खाणं बिचाऱ्या? एवढं नाही खाऊ शकत मी, एवढं नाही खाऊ शकत.
मी पाणी आणतो, तोपर्यंत तुझ्याकडून जेवढं होते तेवढं खाय आई. मग इंजेक्शन घ्यावं लागते बरं तुले. आणि जास्त नाही, दोनच पोह्या आहे ते वाले आणि मेथीची भाजी. आणि लवकर लवकर जेवून घे. आणि जेवढं होते तेवढं जेव. आणि मी तरी पाणी घेऊन येतो. सर, राणीले पाणी मागतो.
तू जेवला का रे बाबू? सागर, तू जेवला का रे? हो रे सागर, जेवला तू? त्या बाप जेवला का रे सागर?
नाही नाही, बाबा जेवायचे आहे, पोळ्या टाकून राहिली, ते पोळ्या टाकणं चालू आहे, त्यापुरत्या पोळ्या टाकल्या तिनं. आता आम्ही जेवतो म्हणतो, म्हटलं तू पटकन जेव, मी जेवतो आणि मग ऑटो चाललो जाऊ बसून.
पण त्या बापाला द्यावं लागत होतं ना रे पहिले जेवाले, मी नंतर जेवली असती.
बाबा नाही जेवत म्हणे, बाबाला भूक नाही. बाबा म्हणे एवढ्या सकाळी सकाळी मी जेवत नाही म्हणे, मला जेवशा नाही वाटत म्हणे एवढ्या सकाळी सकाळी, म्हणून बाबा नाही जेवत म्हणे. आणि मले सवय आहे कॉलेजमध्ये जायचे ना, तर मी जेवतो आता. तुझ्या झाल्यावर माझ्यासाठी पोळ्या टाकूनच राहिली, ते बाबासाठी टाकन नंतर. आणि राणी घरीच आहे ना आता.
बरं बापा, जेवतो. बरं, तू जेवून घे.
पाणी येऊन येऊन राहिलो मी, त्यावेळेस जेवण चालू करतो.
आई बी कुठं गेले आणि कुठं नाही तर काय माहित का. हा, विसर्जनाला गेलं तर इथे यायच्याच आहे इकडं. मला एकटं घरी गमत नाही, मग एकटं कोणासोबत बोलू मी? सुनं सुनं लागते. आता संध्याकाळी तर काही स्वयंपाक बनवा लागते, नाही बनवा लागत काय माहित, काय सांगितलंय नाही. सूरजजी आले वाटते, सूरजजी.
चालो भामटे घरात. काय करून राहिली इथं उभी राहून? हा, चल ना घरात. आई नाही आहे का घरी?
आई घरी असती तर काय राहिली असती की तुम्ही दरवाजाच्या समोर आणि मला भामटे म्हणून राहिले. आणि मी जर म्हणलं असतं तुम्हाला तर मग तुम्हाला ते नाही जमत मग.
मजा करून राहिलो. चल घरात, चल बरं, चल. अरे आई नाही आली, नाही आली, गावातच आहे. कुठं गावाच्या बाहेर गेली का? या नस या.
आजी, पण मला स्वयंपाक गिंपाक बनवा लागेल ना आता संध्याकाळी. स्वयंपाक नाही बनवा लागेल का? खायला लागणार नाही का आता? हा.
अहो काही बनवा नाही लागत, काही बनवा नाही लागत. आईच घेऊन ये ना तिकडून. आता ते बाय बाय वाटन, ते लापसी आहे, कढी उरली, भातही उरला. मग जाऊ दे, त्या मागं लागायला नाही परवडत. मी चाललो झोपाली, एक तर थकून गेलो मी, माझ्या अंग पाहिलं दुखून राहिलो.
आईले तर बोलून घेऊन या मग थोडसे. जा ना तिकडे, आईले बोलून घेऊन ये ना, जा ना.
आईले बोलून घेऊन येऊ? आईले कोणतं काम आहे? बसली तर बसू दे ना ते तिकडे बाहेर दिसली ना मला बसतानी.
आणि तुम्ही तर म्हणे आई मला माहित नाही म्हणे. हा, खोटे कोण बोलता माझ्यासोबत? नुसते खोटेच बोलत राहता का? हा.
अहो मजा करून राहिलो मी त्यासोबत. <laughs> मजा काही नाही समजत का तुला? कशी आहे हो तू पागली? <laughs> मजा करून राहिलो मी. चाल बरं, चाल बरं, चल मला झोपू दे.
जा ना, झोप ना मग. मी काही तुमचीवाली काही उषा गादी गिदी घेऊन बसली का इथं? झोपून राहिलो म्हणता मध्ये, झोपू दे झोपू दे करून राहिले.
चहा पोईन मा बिन तर गेले सारखं बोललो काय एकडंच लागते? हा, एकडं लागले, एकडी काऊन आहे हो अशी?
तुम्ही एकडे आहे ना म्हणून मी एकडी आहे. तुम्ही सारखं उत्तर देता का मला? आई माहिती असून तुम्ही म्हणते आई कुठं गेली विचारून राहिले मला. हा, आणि म्हणते मी मजाक केली म्हणते. मग मी काय ले तुमच्यासोबत स्थिती बोलू मग?
म्हणजे तू काही चालत नाही का अंदर? इथंच उभी राहतं काय टॅच्यू सारखी? इथंच उभी राहतं, चालत नाही का अंदर तू?
नाही येत, जा जा तुम्हीच जा.
चाल म्हणलं ना तुला रोशनी मी, मला चाय बनवून दे थोडंसं चाय, अद्रक मस्त टाकून चाय बनवून दे आणि मग मी झोपून जातो मस्त.
आता कसे आले सारखे जाग्यावर? चाय बनवून दे, चाय बनवून दे. जा अंदर, या तुम्ही, देतो बनवून चाय.
म्हणून तर म्हणलं ना तुले चाल म्हणून, दे ना मला चाय बनवून दे ना रोशनी. अहो थकून गेलो मी, लय थकलो, लय दगदग झाली कालपासून, थकून झाले तर म्हणून तर म्हटलं एक अद्रकच्या चाय बनवून दे मस्त, अद्रक टाकून मस्त इलायची गिलायची, आणि मग मी मस्त झोपतो. आणि उठूही नको मला लवकर. हा, उठूही नको, मी जेव्हा उठीन तेव्हाच उठीन.
ठीक आहे, चला देतो बनवून चाय. आईसाठी बनवावं का नाही बनवावं तर नाही डबल डबल मांडा लागन मग अजून.
आईच्या हाती कप दिसला मला, आई तिथंच बसून आहे चाय पेत आपल्या बबिता मावशीच्या घरी. आता नाही पिणार आई, माझ्यासाठी मांडून देते, बाकीच्या जाऊ दे नंतर पेत बस. हा, बाबासाठी मांडतो, बाबा आहे ते अनिल मामाच्या घरी बसून बाबासाठी मांडतो.
बरं ठीक आहे, चला मग, चला देतो.